10 वर्षापासून विश्वसनीय परंपरा असलेले सोहम प्रॉपर्टीज निर्मित पाचुंदकर पाटील नगर, रांजणगाव महागणपती मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावरती जलद गतीनं विकसित होणाऱ्या लेण्याद्री अष्टविनायक महामार्गालगत रांजणगाव MIDC जवळ निसर्गरम्य वातावरणात गणपती बाप्पाच्या सानिध्यात आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे 1 ते 18 गुंठ्याचे बंगलो प्लॉट 3 लाखांपासून 9 लाखांपर्यंत लोकेशननुसार प्लॉट उपलब्ध. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: प्रोजेक्ट अंतर्गत 20 फुटी डांबरी रस्ता असून स्ट्रीट लाईटची सोय देखील करण्यात आली आहे. तसेच स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, संपूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटला डिमार्केशन करण्यात आलंय. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट, 24 तास पाण्याची सोय देखील उपलब्ध. तसेच आमचे इतर projects Soham property, summer park, Soham city, Morya park या ठिकाणी देखील 3 लाखांपासून 9 लाखांपर्यंत लोकेशननुसार प्लॉट उपलब्ध. लेण्याद्री अष्टविनायक महामार्गालगत तसेच रांजणगावात वेगवेगळे प्रोजेक्ट्स, प्रत्येक प्रोजेक्ट प्राईम लोकेशनला असून आशिया खंडातील टॉप 10ची पंचतारांकित MIDC जवळच असल्यानं रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध. तसेच प्रोजेक्ट्सपासून विमानतळ, शिरूरसारखी मोठी बाजारपेठ, RMD college काही मिनिटांच्या अंतरावर. आमच्याकडे विश्वासानं आणि खात्रीशीर व्यवहार केले जातील. कुठलीही फसवणूक होणार नाही याची दक्षता आम्ही घेतोच. तर मग वाट कसली पाहता? आजच पाचुंदकर पाटील नगरला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा. साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. आमचा पत्ता रांजणगाव मलठण रोड, रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क श्री बालाजी राठोड 9545575734, श्री आशिष रणपिसे 9975089055, श्री अविनाश कानसकर 9067679055 आणि श्री प्रीतम आडे 9112182222. धन्यवाद.